उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
सशक्त, सुजाण, मुबलशाली समाज घडवण्याचं काम हे गुरु करत असतात व गुरुने एकदा का पाठीवर हात ठेवून लढ म्हणण्याची उर्मी शिष्याच्या मनामध्ये निर्माण केली तर शिष्य गुरूंच्या मार्गदर्शनाने जीवनामध्ये परिवर्तन घडवल्याशिवाय राहत नाही, असे प्रतिपादन प्रदीप गीते यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने बारे पोलीस ठाणे अंतर्गत आदरणीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून परिसरातील सर्व गुरुजनांना बोलावून त्यांचा यथोचित सन्मान करताना केले. ते पुढे म्हणाले की आदरणीय बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व गुरुचा गुरूंचा यथोचित सन्मान करून त्यांच्याप्रती पोलीस दलाने कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. तेच खऱ्या अर्थाने चांगला समाज निर्माण करण्याचं काम करतात आणि समाज चांगला निर्माण झाल्यास समाजातील विकृती नक्कीच कमी होते, म्हणून गुरूंचे काम अतिशय मोलाचे आहे. या प्रसंगी मुख्याध्यापक व शिक्षक यांना पोलीस ठाण्यात बोलावून घेऊन गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने त्यांचा यथोचित सन्मान करून सत्कार करण्यात आला. ते करत असलेल्या कामाविषयी, सेवेविषयी कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्या हातून भविष्यातील पिढी चांगली, अधिक चांगली निर्माण करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सर्व शिक्षक व गुरुजन हे अतिशय भावनिक झाले होते व त्यांनी त्यांच्या संपूर्ण सेवा कालावधीमध्ये पोलीस ठाण्याकडून असा कृतज्ञता सोहळा आमच्या नशिबामध्ये पहिल्यांदा आला असल्याची भावना व्यक्त करून आम्हाला आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पोलीस दलाने चांगली भेट दिली, याचा पुढील कालावधीमध्ये अधिक जोमाने आम्ही ज्ञान करू, ज्ञानार्जन करू अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. सर्व गुरुजन वर्ग अतिशय समाधानी व आनंदी झाला होता. यावेळी देवीदास देशमुख, पांडुरंग वाघमारे, अभिजित घुले, पुना चौधरी, बहिरम सर, नंदू देशमुख, चिंतामण महाले, बाळू गांगुर्डे सर, मोतीराम कुवर सर यांच्यासह आंबूपाडा बे येथील मुख्याध्यापक श्री अल्बाट सर, सामाजिक कार्यकर्ता देवीदास गावित व त्यांचे सहकारी व पोलीस डिपार्टमेंटच्या सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच यावेळी सुनील सोनजे सर, खैरनार सर, आंबेपाडा बे यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.